थांबा, करते फोन.
मला बरं नाही वाटलं राहिलं आता हे.
काय आलं?
बरंच नाही मला, बरंच नाही वाटलं राहिलं. माहितीला तिला सांगतो, माझ्याजवळ बस, मला बरं.
मग तू कशाला एवढं दारू पितो? वाटत नाहीये.
अरे दारूच नाही काय रे, मला बरंच नाहीये.
थांबा, रडू राहिलं सांगते. थांब, करते.
माझ्या जवळ थांबा, माझ्या जवळ बस रे.
काय थांब मग तुझ्याजवळ? तू दारू पितो ना, आम्ही तुझ्याजवळ थांबायचं का? हा,
मी मेल्यावर कळ. तू आहे तेच माझी मौत काढून जाय, तू आहे ते काढून जाय, मला मी नेऊन पोचव.
तू एवढं दारू कशाला पितो?
अ?
तू दारू नाही पिला तू चांगला राहतो. तू हाताने करतोय, तू हाताने करतोय आता.
नाही, दारू कुठं पेलो मी?
हा, तुला तर तू तर पार दारूची बाटली हिसकून घेतली.
कुठं पेलो?
तू पागलवाणी करायला लागला तू एकदम. हा,
नाही नाही, तू बाजूनी सध्या सध्या दादा मला बोलू राहिला, मला दारू नको.
ते करतोय. तुला खरंच मारल मी. काल मारलं मी तुला, अजून मारीन मी तुला. कळलं ना? तू लय अति करतोय.
बुधवार आहे ना?
आज शनिवार आहे, उद्या सकाळी आपल्याला जायचं आहे.
हा हा
कळलं का? तिथं व्यसनमुक्ती केंद्र आहे. मी तुला स्पष्ट सांगून घेऊन चालले आहे.
हा हा
मला काही नकोय, खोटं बोलून मी नेणार नाही.
हा
तिथं ते व्यसनमुक्ती केंद्र नाही का आपल्याला सांगितलं मामाच्या पोराने आपल्या,
हा हा
तिथं तिथं व्यसनमुक्ती केंद्र आहे, तिथं जायचं आहे आपल्याला.
हा
तुला तर माहितीच आहे ना त्यांनी सांगितलेलं.
अ, अ,
हां, त्याचे कितीतरी मित्र सुधारले. काय तिथं औषध येते, तुला दारू नाही पिऊशी वाटणार, तुला चांगलं वाटेल मग.
जाऊ ना, जायचं.
जायचं ना? तुला चांगलं वाटेल एकदम. मी खर्च करते, मी घेऊन जाते तुला.
हा जाऊ. मी दारू पिणार रस्त्याने, मी रस्त्याने दारू पिणार.
लई नाही प्यायची की आऊट होऊन जाशील रस्त्याने, असं नाही प्यायचं.
मला लागत तेवढी पिणार मी. मला आणि सांज नाही, 2 क्वार्टर पिणार.
तुला देईल थोडीशी, जास्त नाही प्यायची. जाऊ दे, हे औषध पिलं का तुला दारू.
उद्या कधी कधी जायचं उद्या?
सकाळी निघायचे आपल्याला पहाटे 4 वाजता निघायचे.
मग रात्री माझी दारू आणून ठेवावं लागल.
4 वाजता निघायचे आणि जास्त प्यायची नाही, कारण आम्ही संघ आहे, माझ्या संघ मी एकटी लेडीज आहे तुझ्या संघ.
साहिलला सांग, साहिलला सांग, साहिलला सांग 2 क्वार्टर रात्री मला आणून ठेव.
कळलं? बरं, ऐकलं का?
हम्म.
उद्या याला घेऊन जायचे.
तू येते ना?
नाही, ती चालली आता आज रात्री चालली ती सुरतला रात्री आज.
मी आज चालले रात्री.
चालले तू?
हा.
काय करावं यार, डोकं चाललं यार मला तर बर भरभष्ट आणताय आज.
हां,
मन नाही लागू राहिलं माझं.
ते दादा गेले ना, असं घर शांत शांत झालं ना, घरात चांगलं नाही वाटत.
उद्या नको जाऊ रे तू, नको जाऊ,
कसं आम्हाला असं आम्ही त्यांच्या संग राहिलोय ना, तर आम्हाला ते फील होते. वरती येऊ मला वरतीच येऊ वाटत नाही.
मला
मला तर इतकं फील होतं, काय करायचं असं होतंय मला तर.
नको जाऊ रे तू, नको जाऊ रे.
अरे पण मामा माझे
माझी इच्छा नाही
ते असं फील होते.
दोन पोर,
मला खरं, माझं खरं नाही आज.
अरे पण
आणि ते दादा संघ जास्त राहिलं ना, तो त्याला ते तकलीफ होऊ राहिली त्याला.
माझे दोन पोरी घरी आहेत म्हणून मला जावं लागलं.
असं झालं. ते दादा संघ सारखं तो इथं राहिला का, इथं दादा समोर असायचे ना, इथून सारखे त्याचं लक्ष असायचं दादाकडं.
माझं असं तिकडे ना दादाकडे लक्ष लक्ष पाहिलं इकडं दादा.
दोघं तिथून इथं गप्पा मारायचे, तिथं दादा असले का.
आज माझी म्हणजे माझी कॅपॅसिटी नाही आज, मला स्वतःची गॅरंटी नाही आहे.
काय नाही होणार, तू दारू पितोय ना म्हणून तसं होतंय. दारू कशाला पितो तू? किती
अरे दारू
तू जास्त का बरं पितोय? तू जास्त दारू प्यायला लागला तू.
कॅपॅसिटी कॅपॅसिटी करता
पहिले एवढं नव्हतं पित तू एवढं.
मला माझा बाप दिसतो
जास्त.
हा.
इथं बसल्या बसल्या बाप दिसतो मला.
पण ते तुझ्या डोक्यात तेच फिरू राहिलं, विसरायला वेळ
हा, ते विसरायला वेळ लागल ना, विसरायला वेळ लागल त्याला.
इथून पाहिलं का दादा आहे का, पडले का, मला ते तिकडे लक्ष जातं माझं.
लागल.
हा, ते काय आलं सारखं इथून लक्ष द्यायचं ना तो. आणि काय झालं की लगेच पळायचं इथून दादाला उचलायला.
आता स्वतःच ध्यान ठेव, त्याला पण वाईट वाटेल की माझा मुलगा अजून पण पिऊ राहिला.
ते दादाचं नाही याचं लय असं हे हे होतं म्हणजे असं नाही का त्याच्यामुळं.
दादाचं माझ्यावर लय लक्ष होतं. दादा मला आवाज द्यायचा, संतोष.
दादाचं दादाला तुझंच असं टेन्शन. दादा म्हणलं तर याला दारू सोडव याची, हा दारू तू दारू. हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता सकाळचे 5 वाजले आहे आणि मी झाले आहे रेडी. तर तुम्हाला सर्वांना प्रश्न पडला असेल की मी एवढं सकाळी सकाळी कुठे निघाली आहे. तर मी चालली आहे, माझं तिकीट आहे 2 दिवसांनी. तर त्याआधी मी तुम्हाला बोलले होते की मी एक काम करणार आहे, माझ्या भावाला घेऊन मी एका ठिकाणी जाणार आहे. तिथे ना व्यसनमुक्ती केंद्र आहे. आणि एवढ्या 10 दिवसामध्ये माझ्या भावाने प्रचंड म्हणजे ड्रिंक इतका करतो ना, आणि तुम्हाला थोडंसं मी टाकले पण आहे क्लिप याच्यापुढे, तो किती त्रास देतो आहे. कसं ना, मी ना सगळ्या गोष्टी मी घरामधल्या तुम्हाला असं दाखवत नाही, पण आता हे अतिप्रमाणात झालेलं आहे आणि अतिप्रमाणात त्रास झालेला आहे. मी आहे तेच एवढं आहे, ते मी गेल्यावर किती तो त्रास दिला आणि तो खूप दारूच्या आहारी गेलेला आहे आणि कुणाचंच ऐकत नाही. आणि सकाळी उठल्यापासून फक्त ड्रिंक करतो, जेवण नाही काय नाही. तर मला माझ्या मामाच्या मुलाने हा ॲड्रेस दिला आहे, तिथे मी चालली आहे. तर बघूया, सांगतात तिथं की फरक पडतोच, अजिबातच दारू पित नाही माणूस. तर ठीक आहे, माझा हा शेवटचा प्रयत्न आहे. मला वाटतं की त्यांनी सुधरावा. आणि मी माझ्या वडिलांना बोलले पण होते की मी त्याला सुधरवण्याचा प्रयत्न करेल, मी प्रयत्न करेल असं बोलले होते मी. तर हा माझा एक प्रयत्न आहे आणि हा माझा शेवटचा प्रयत्न आहे. पुढे त्याचं त्याचं नशीब त्याच्यासोबत. सुटली दारू तर बरं आहे, आणि जर त्याची दारू सुटली तर तो आम्ही कुठे गेलो होतो काय ते सगळं मी तुम्हाला यापुढे तुम्ही व्हिडिओमध्ये राहा, मी तुम्हाला त्याचा ॲड्रेस देईन आणि तुम्हाला ते गाव वगैरे कुठे गेले आहे मी ते सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला मग. तर आता लाडूला दूध पाजून मी झोळीत टाकले आहे आणि इकडे पोरं सगळे झोपले आहेत. आणि आता वाजले आहे सकाळचे 4:30 आणि दादांचा फोटो बघा आम्ही इथे समोर लावला आहे. आणि आता बाहेर बघा अजूनही अंधार आहे. तर चला आता आम्ही रेडी होतो आणि निघतो. लाडूला इथे मी पंखा लावून झोपून दिला आहे, दूध वगैरे पाजलं आहे मी तिला. तर चला मग आता निघू आपण.
पहिल्यांदा लाडूला सोडून चालले, खूप टेन्शन होतं आहे मला. चला निघायचं ना, बाहेर बस ना, गाडीवाला येतोय. चल बाहेर बस.
तिकडे जायचं पैसे.
हां.
पहिले मला बॉटल घ्यायची.
आता घेतली ना तुझी एक बॉटल?
नाही, एक नाही घेतली.
आत्ता घेतली ना तू?
मी अर्धीच.
तू गाडीत बस, चल बाहेर चल ना.
हा, मग तिकडे जाऊ.
तू बाहेर चल.
आणि संग एक घेऊन जाऊ.
हां, तू बाहेर चल. लाडूला मी घेऊन जाणार नाही आहे, कारण की तिकडं खूप जास्त गरमी आहे आणि पोरीला जर घेऊन गेले ना तर आमचे हाल होतील. त्याच्यामुळे लाडूला मी झोपवून चालले आहे. यांना सांगितलं आहे एकदम लक्ष ठेवा पोरीकडं. तर चला मग, माझी भाऊजाई पण घरीच आहे, आई पण आहे, मीच चालले आहे आणि साहिल आणि त्याचा मित्र भावाला धरायला घेऊन चालले आहे. की तो उभं राहिला तरी त्याला उभंसुद्धा राहता येत नाही, त्याला एक माणूस पाहिजे पकडायला. तर चला मग. तर इकडे आई डब्बा पॅक करते आणि सकाळी उठून आईने चपात्या बनवल्या आहे आणि रात्रीच शेंगदाण्याची चटणी बनवली होती. तर चटणी, चपात्या आणि इकडे पिशवीमध्ये भेळ भरती आहे, कारण तिकडे संघासोबत जेवण ठेवणं फार गरजेचं आहे. भेटतं नाही भेटतं तिकडे खायला. चल बाहेर ये, बाहेर आण त्याला,
अरे गरज नाही.
आण ना बाहेर त्याला.
गरज खातो.
वरती साईल. चल येतोय गाडीवाला आलाय. किती सामान झालं? नाही नाही म्हणता म्हणता का गं, किती सामान झालं?
मग चपात्या घेतल्या का?
चपात्या घेतल्या ना. गाडी आली आहे, आण त्याला बाहेर आण.
नाही बाबा, माझ्या बापाच्या बापा.
त्याला परत पाया पडायला, दादांच्या पाया पडायला गेला.
येतो.
येतो म्हणा परत. नीट होऊन येतो म्हणा.
नीट होऊन जातो.
नीट होऊन येतो, चला.
हा.
काय नको घालू, बस त्याच्यातच.
चला.
बुटे नको देऊ, कशाला घ्यायची?
नाही दे त्याला, धरे धरे तुला पांघरून. चला, तो आला का? साहिल आला का? घाल टोपी. काय नाही, काचा पॅक केला का नाही वाजणार थंडी.
साहेब लक्ष देवा मामाकडं.
तुम्ही तिकडून या. चला चला, जाऊ का?
हो, इकडे घ्या ना बरे.
अरे यार.
झोपून घे बरं तू, शांत बसून झोप बरं, 1-2 तास झोप आता तू.
आज आपल्याला मला लय ना.
पहाटेचे 5 वाजले तरी किती अंधार आहे. तर आता वाजले आहे 7. तर आता 7 वाजले, अजून नाही पोहोचले आज मी. अजून लागतील आम्हाला 1-2 तास पोहोचायला. हा झोपला आहे, साहिलचा मित्र पण झोपला आहे, साहिल इकडे झोपला आहे. आणि मला फार असं इतकी मळमळ होती ना, तब्येत खराब झाली माझी खूप, फार मळमळ होती मला. या साईडला एक हॉटेल नाही, काय नाही, काही नाही. कुठं आलोय आपण? हा उठला आहे, भूक लागली.
भूक लागली मला.
हॉटेल नाही इकडे, एक सुद्धा हॉटेल नाही,
हा ना, भूक लागली.
एक सुद्धा हॉटेल नाही, काय नाही. चपाती भाजी दिलेली आहे नाही, चपाती भाजी खातो का? नको.
चपाती पाहिजे मला. दुसरं हॉटेलला, एखाद्या हॉटेलला लागल ना, पण काहीतरी नाश्ता करू.
नाही, हॉटेलच नाही आहे. आता पोहोचलो आहे आम्ही. भरपूर गर्दी इकडं आहे बघा, भरपूर गाड्या लागलेल्या आहे. किती गर्दी बघा ना, इतकी गर्दी आहे ना इथे. खूप लांब लांबचे लोक आलेले आहेत, खूप लांब लांबचे. तर झोपवले माझ्या भावाला बघा. उठ रे, थोडंसं खाऊन घे बरं, उठ बरं, खाऊन घे ना थोडंसं, उठ ना. इथं मी घरून आईने मला चटणी दिली होती, भाजी.
चटणी कमी कर थोडी.
हां, कमी करू
कमी कर, कमी कर. वाया कशाला?
जर खा, 2 चपात्या खाऊन घे पोटभर.
दिला आहे खायला. मी पण थोडंसं खाते, कारण आम्हाला येताना एक हॉटेल नाही भेटलं. बरं झालं घरून जेवण आणलं होतं. ते बघा, लाईनशीर असे बेड टाकलेले आहे.
काय सुरू आहे? अहो, याची ताई 2 दिवस मदत करू लागा ना.
किती पैसे द्यायचे त्यांना?
5-6 हा.
खूप जास्त गर्दी आहे. आता आमचा नंबर कधी येतो काय माहिती. चला चला. आमचा नंबर आहे 25. नाव पुकारलं का मग घेऊन जायचं. इथे नाव आलं का मग जायचं त्यांना घेऊन डॉक्टरकडे. आता 12 वाजले आहे दुपारचे, अजून पण आमचा नंबर नाही आलेला. तर ठीक आहे, बसायला सांगितलं आहे अजून एक तास. चल, नंबर आलाय आपला, नंबर आलाय. चल चल लवकर, गर्दी लई आहे. 12 वाजले, लाडो पण उठली आहे घरी. उठ. चल, तुम्ही बसा, आम्ही आलो हा. नंबर इथं औषध देतील ते. चल, घे, पिऊन घे. चला. हा, मळमळ होती? नको येड्यावाने करू, काय नाही होत. जब आता तर आता एक इंजेक्शन आणि पावडर दिली आहे त्याला प्यायला, अर्धा ग्लास. आणि सांगितलं आहे अजून 3 तास बसायचं इथे. अजून त्यांची ट्रीटमेंट असती, ती ट्रीटमेंट करतील ते डॉक्टर आणि थांबायला सांगितलं आहे. झोपले हा इकडं, घाबरतोय, मला मळमळतं होणार नाही ना, उलटे होणार नाही ना, असं झालं तर मला दवाखान्यात ॲडमिट कर, असं घाबरतोय. त्याला म्हणलं काही नाही होणार आणि झालं तरी आपण ॲडमिट करू तुला. झोपलाय. जाऊ दे, सुधारलं तर त्याच्या संसारासाठी चांगलं होऊन जाईल. कोणाला वाटतं माणूस मरावा म्हणून? बरं आहे सुधारला तर. दोन पोरं त्याचे लहान लहान. इथे ना हॉस्पिटलतर्फे खिचडी वाटताय, तर मी आली घ्यायला.
बस बस, तेच नाही म्हणजे. त्याला आधी पावडर दिली होती, त्याने उलटी केली. आता नाकात औषध टाकलं आहे. इथे जेवढे पण लोक आहेत त्यांना संगतच टाकले आहे नाकात औषध. तर त्यांनी सांगितलं आहे की नाकात औषध टाकल्यानंतर 2 तास पाणी पण नाही प्यायचं, झोपून राहायचं आहे. तर झोपला आहे, दाखवते तुम्हाला. तर सगळ्यांना इथे बोलवलं आहे, जे पण पेशंट बरोबर आले आहे त्यांना सगळ्यांना इथे बोलवलं आहे. आणि आता इथे एक मीटिंग होणार आहे आणि डॉक्टर समजून सांगतील की घरी गेल्यावर पेशंटची काळजी कशी घ्यायची, काय घ्यायची. आणि दुसरी गोष्ट की तुमचे पेशंटची हालत कशी आहे, शरीरामध्ये किती अल्कोहोल आहे, ते सगळे रिपोर्ट्स इथे ते आम्हाला सगळ्यांना बोलून सांगणार आहेत प्रत्येकाची. तर आता इथे मीटिंग झाली आहे आणि आता आम्ही निघालो आहे. आणि इथे मीटिंग होताना मी व्हिडिओ नाही बनवला कारण की अलाउड नाही आहे. तर चला मग आता निघाले आहे. बघा किती लेडीज आहे, किती पेशंट आहे, हे सगळे पेशंटचे नातेवाईक आहेत. चला मग आता निघालो आहे आम्ही. चला आता आम्ही निघालो आहे.
आपण जसं बसेल होतो ना तसंच बसा, मागं पुढं काय नका. मी माझं माझं मी पुढं.
तर आता 2 वाजले आहे आणि आता आम्ही निघालो आहे. झाली आहे ट्रीटमेंट. तुम्हाला मी घरी जाऊन सांगते काय केलं काय नाही, सगळ्या गोष्टी घरी गेलं का निवांत सांगते. टोपी घेतली का? चल, काही नाही ना आपलं.
बोला ना ज्याचे त्याचे.
तुझा मोबाईल कुठे?
आणि गाडी मागात.
चल चल, आला आला, चल. तू जा ना पहिले पाठीमागं,
नाही नाही नाही,
त्याला जाऊ दे, मागं जाऊ दे त्याला, थांब
थोडं पुढे होऊन त्याचं काय
बस चला. तर आता दुपारचे 2:30 वाजले आणि आता निघालो आहे आम्ही. पोहोचू किती, 6 वाजते ना, 7 का रे? किती वेळ लागेल पोहोचायला?
4 तास.
4 तास. 6-7 वाजेपर्यंत पोहोचू आम्ही. आणि बरं आहे हा, याला केमिकल दिले सगळे शरीरामध्ये याच्या. हा खूप मोठी ट्रीटमेंट होती. मी तुम्हाला त्याच्याविषयी सगळं घरी गेल्यावर सांगते, ठीक आहे. तर चला, किती खेड्यात आहे ना हे, इकडं काही रस्तेच नाही एवढं आतमध्ये यायचं. रस्ते पण किती खराब आहे.
एवढं हायवेला.
आणि इकडं बस वगैरे येत नसणार आहे, म्हणजे गाडी ज्यांना यायचं ते गाडी प्रायव्हेट करूनच, बस नसणार आहे तिकडे.
आता आम्ही हायवेला लागलो आहे. हे बघा, आता आत्ताच घरी कॉल केला, लाडूशी बोलले. लाडू म्हणती मम्मा कुठे गेली? म्हटलं मामाला हॉस्पिटलला घेऊन आले. तर मम्मा लवकर घरी ये. तर म्हटलं हो येते. मग माझ्या भाऊजीने तिला घातले जेवायला. आई पण आहे, पोरा पण आहे घरात. तर आता काही नाही, 7 वाजेपर्यंत आम्ही संध्याकाळी पोहोचू घरी. तर चला मग. तर आता संध्याकाळचे 5 वाजले आहे. अशी कंबर दुखायला लागली माझी बसून बसून. बापरे, अजून 1 तास लागेल आम्हाला घरी पोहोचायला. 1 ते 1.5 तास लागेल पोहोचायला. साहिल बघा आमचा. इकडे त्याचा मित्र झोपलाय मागं. गेला बाई दिसेना पण. हे बघ. तर संध्याकाळचे 6 वाजले आहे आणि आता आम्ही पोहोचलो आहे सिन्नरमध्ये. तर इथून अर्धा ते पाऊण तासामध्ये आता आम्ही घरी पोहोचू. पोहोचलो आहे घरी आता आम्ही. पिशव्यान ते घेऊन चल.
ते घेतलं सगळं सामान काढलं.
लाडू झोपली का माझी? माझं लेकरू ग, सकाळपासून सोडलेलं. अगं बाई बाई, लयच मेकअप करून झोपली बाई.
बाई, डोळ्यांचं ते सगळं मेकअप केलेलं आहे.
अगं बाई, आई मेकअप पण केला का? काही खरं नाही. बाटली संग घेऊन गेलता तो बाटली. म्हणलं मला लागतीच बाटली. नाही पिला दारू, परत आणली घरी. मी तुमच्याशी बोलते एक 10 मिनिटात. बेटा, मम्मा आ गई. क्या बेटा? कहीं नहीं छोड़ के गई थी, मामा को हॉस्पिटल लेके गई थी मम्मा. बेटा, मम्मा आपको कहीं नहीं छोड़ के गई बेटा.
हमें तुमका बहुत मिस
मिस किया मम्मा को? हाँ.
तुमका बहुत मिस की, बहुत मिस की.
अगं बाई, सकाळपासून सोडलं होतं ना, पहिल्यांदा सोडलं मी माझ्या पोरीला एवढा वेळ. बहुत मिस किया बेटा.
लेकर.
अच्छा ग. बच्चा. हॅलो. तर आता रात्रीचे 10 वाजले आहे. संध्याकाळी 6 वाजता आम्ही घरी आलो आहे. पहाटे 5ला निघालेलो आम्ही, संध्याकाळी 6ला आलो. आणि ते जिथे आम्ही गेलो होतो ना, ते इतक्या लांब, म्हणजे खूप लांब. बसून बसून तर अक्षरशः माझी कंबर इतकी दुखती ना, असं झालं आहे मला मी कधी झोपन. पण मला काय, लाडू झोपल्याशिवाय मला झोपता येत नाही. तिला आत्ताच जेवायला घातलं मी लाडूला. इकडं आई बसली आहे, हे बघा.
आई मला विचारते तिथं काय झालं, कसं झालं, सगळं विचारते. आणि मी जेवले, माझा भाऊ तर काहीच म्हणजे काहीच जेवला नाही. त्याला ना सारखी मळमळ होती, बादली घेऊनच बसल्या उलट्या <laughs> उलट्या करायला, त्याला उलट्या होतात ते खूप. ते बोलले होते तिथं की ज्यांच्या शरीरामध्ये अल्कोहोलचं प्रमाण जास्त असतं ना त्यांना थोडं घरी गेल्यावर त्रास होईल, त्याच्यामुळे त्याला त्रास होते भावाला. आणि जेवायला नको म्हणतोय तो. त्याला म्हटलं तू आराम कर, झोपला म्हणजे तुला बरं वाटेल. आणि मी कसं आहे ना, हे गोष्ट मनावर धरली, खूप दिवसापासून होतं माझ्या मनामध्ये की तिथे त्याला घेऊन जायचं, कारण की माझ्या मामा त्या दिवशी जसं माझ्या वडिलांना घेऊन चालले होते त्या वडिलांना मी असं मनातल्या मनात बोलले होते की मी प्रयत्न करेन, त्याची दारू सोडवण्याचा मी पूर्ण प्रयत्न करेल. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा माझे वडील वारले ना, एवढ्या 10 दिवसामध्ये माझ्या भावाने इतकी दारू पिली ना, इतकी ड्रिंक केली ना, म्हणजे मी कसं आहे ना त्याला जास्त व्हिडिओमध्ये घेत नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला काही माहीत नाही आहे. आणि आता म्हणलं हे जरा आतीच व्हायला लागले, 2 पोरं आहे पाठीमागं, एवढी चांगली बायको आहे, त्याच्यामुळे मी म्हणलं नाही, मी ही गोष्ट मनावर धरून मी स्वतः जाते. यांना म्हणलं तुम्ही फक्त माझ्या पोरीला सांभाळा, मी जाते आणि मी बघते. तर आता झालं आहे सगळं, आता बघू सुटली दारू तर बरं आहे, आणि त्याला जर फरक पडला तर आम्ही जिथे गेलो होतो तो ॲड्रेस मी तुम्हाला सगळ्यांना देईल. आणि कुणाला जर तो ॲड्रेस पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी तो ॲड्रेस तुम्हाला देईल. पण हो, तिकडे बस वगैरे जात नाही, तिकडे ते म्हणजे खूप जास्त लांब आहे. आणि तिकडे तुम्हाला जायचं असेल तर प्रायव्हेट गाडी करूनच जाणं कधी चांगलं. तर ठीक आहे, बघू आता काय फरक पडतो काय नाही, तुमच्यासोबत मी शेअर करेल. आणि काल मला परवा काल मला सगळ्यांनी कमेंट केले आहे, तू निघून जा, तू जा, तू असलं का असंच होणार. तर तिकीट काढलेलं आहे माझं 2 दिवसानंतरचं, तर मी जाणारच आहे, मी काही थांबणार नाही इथं, मला जायचं आहे. पण तिकीट परवा आहे ना माझं, माझ्याकडे 2-3 दिवस होते. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये बोलले होते की माझ्याकडे 2-3 दिवस आहे, तर मी माझ्या भावासाठी मी एक माझा प्रयत्न राहील. माझ्या वडिलांना मी शब्द दिलता की मी संतोषला सुधरवण्याचा प्रयत्न करेल, तुम्ही काही काळजी करू नका, हे वडिलांना शब्द दिला होता मी. त्याच्यामुळं माझ्या मनामध्ये होतं ते मी केलं आहे आणि ह्या गोष्टीला यश यायला पाहिजे जे मी केलं आहे, मला असं वाटतं. ठीक आहे, तर बघूया, तुम्हाला मी सांगेलच की माझ्या भावाचं मी तिकडे जरी गेले ना तर ह्यांना विचारून मी तुम्हाला सांगेल की माझा भाऊ दारू पितो का नाही पित. आणि कसं आहे ना, माझा भाऊ असा खूप पहिल्यापासून दारू पितो असं काही नाही. तो पहिले छानपैकी जॉब करायचा, छानपैकी लग्न झालं, छानपैकी मुलं त्याचे, सगळं सगळं चांगलं होतं. हे जेव्हा घर बांधलं ना, हे स्वतः माझ्या भावाने रात्रंदिवस घराला पाणी मारून हे घर बांधलं आहे माझ्या भावाने. त्यावेळेस म्हणजे माझ्या वडिलांनी बांधलं आहे घर, त्यांनी नाही बांधलं, वडिलांनीच बांधलं आहे. पण त्यांनी हेल्प केली आहे पाणी मारणं ह्या सगळ्या गोष्टी, तर पण तो चांगला होता. पण अलीकडे काय झालं ना, तो आहे ना जास्त करून संगतीचा परिणाम आपण म्हणतो ना, तो संगतीमुळे जास्त खराब झालेला आहे माझा भाऊ. आता तो असं नव्हतं, दारू वगैरे पित नव्हता तो जास्त. मागच्या वर्षी बघा ना, मागच्या वर्षी पण मी आलते तेव्हा पण तो चांगला होता, व्हिडिओ वगैरे काढले होते ते पण तुम्हाला माहिती आहे. पण आत्ता ह्या वर्षी आणि एवढ्या 10 दिवसामध्ये वडील गेल्यानंतर तो थोडंसं जास्त प्रमाणामध्ये आणि वरती बसायचा, एकटा बडबड करायचा एकटाच. त्याच्यामुळं म्हणलं नाही, आता लक्ष घालणं आणि घेऊन जाणं फार गरजेचं आहे, म्हणून मी त्याला घेऊन गेले. तर ठीक आहे, बघू काय होतं काय नाही. चला मग आजचा व्हिडिओ मी ते स्टॉप करते. बाय.